पुण्यात आपण पाहतोय की मागच्या काही काळापासून गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना पाहायला मिळतंय आणि इथल्या ज्या गुन्हेगारांच्या ज्या टोळ्या आहेत त्या कु त्यांची गुन्हेगारीचं प्रमाण किंवा त्यांची जी दहशत आहे ती पुण्यात कुठेतरी पसरताना पाहायला मिळते. मात्र असं असलं तरी पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी आपला पदभार स्वीकारताच आता पुण्यातलं चित्र कुठेतरी बदलताना पाहायला मिळतंय. शहरातली जी गुन्हेगारीची जी ज्या टोळक्या आहेत, प्रमुख प्रमुख टोळक्या आहेत त्यांना कुठेतरी आता पोलीस आयुक्तांनी दम भरल्याचं पाहायला मिळतंय. आणि काल नेमका असाच प्रकार घडला तो या सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीतून येणाऱ्या या ज्या प्रमुख पुण्यातल्या टोळक्या आहेत, या टोळ्या आहेत, या टोळ्यांची काल परेड काढण्यात आली पुण्यात आणि जे काही रेकॉर्डवरचे जे सर्व गुन्हेगार आहेत त्यांना बोलावून पोलीस आयुक्तांनी यावेळी दम भरला आणि हा जो दणका आहे तो amitesh kumar यांनी पुणे पोलीस आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हा पहिलाच दणका या गुन्हेगारांना बसलेला आहे. amitesh kumar यांच्या आदेशावरून जवळपास दोनशे ते तीनशे कुख्यात जे गुंड आहेत त्यांची पुण्यातून धिंड काढण्यात आली. ओळख परेड म्हणून ही परेड काढण्यात आली आणि यामध्ये गजानन मारणे असेल किंवा निलेश घायवळ, बाबा बोडके, टिपू पठाण, कंचिला आणि बंडू आंदेकर अशा इत यासारख्या आणि इतर ज्या पंधरा पुण्यातल्या प्रमुख टोळ्या आहेत या टोळ्यांसह याशिवाय ज्या कोणत्या नवीन टोळ्या निर्माण होत होत्या पुण्यात या सर्वांच्या सर्व टोळ्यांमधल्या गुंडांना आणि त्याच्या त्यांचे जे प्रमुख म्होरके आहेत त्यांची ही परेड काढण्यात आली आणि पुणे पोलिसांनी ही ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय खरं तर. आणि या सराईत गुन्हे गुन्हेगारांना परेडसाठी पोलीस आयुक्तालयात हजेरीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि त्यानंतर ही परेड त्यांची काढण्यात आली आणि हा व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतोय. amitesh kumar यांनी हा दम भरल्याचं पाहायला मिळतंय आणि यावेळी पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी या गुंडांची नावं घेऊन त्यांना सूचना दिल्या होत्या आणि या सगळ्या या परेडनंतर अमोल झेंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण ती सुद्धा पाहणार आहोत. पोलीस उपायुक्तांनी नेमकं या प्रकरणावर काय म्हटलंय?
आपण याच्यामध्ये दोन चार दिवसापासून आपण C P Amitesh Kumar sir यांच्या आदेशाप्रमाणे आपण जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांचा अभिलेख पाहून आपण जे सराईत गुन्हेगार आहेत आणि ज्या रेकॉर्डवरल्या ज्या काही गँग आहेत आणि ज्या नवीन ज्या रायझिंग गँग आहेत अशा याच्या आरोपी आपण सगळे आपण कॉल केले होते. प्रिव्हेंटिव्ह स्टेपची ही पहिली पायरी आहे त्याच्यामध्ये आपण या आरोपींचा पूर्णपणे जो काय रेकॉर्ड आहे, डोजियर्स आपण त्यांचे बनवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना आपण कायदेशीर समज दिलेली आहे की कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांनी केला नाही पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग नसला पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा सहभाग नसला पाहिजे, त्याचबरोबर पाठिंबा देखील नसला पाहिजे. आणि जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओ ते समाज माध्यमामध्ये जे काही प्रसार माध्यम आहे त्याच्यामध्ये इन्स्टा असेल, रील्स असेल, याद्वारे जे काही ते व्हायरल होतात किंवा करतात तर त्याबाबतही त्यांना आम्ही कायदेशीर समज दिलेली आहे. आणि असं कुठलंही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं यापुढील काळामध्ये झालं नाही पाहिजे यासाठी आपण ही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आपण त्यांना बोलून त्यांचे डोजियर्स भरून आपण त्यांना समज दिलेली. जाणार आहे. आपण त्यांचे डोजियर्स भरून घेऊन आपण त्यांच्यावरती आपल्या युनिट वन टू सिक्स त्याच्यावर एक्स्टॉर्शन पथक एक दोन यांना आपण ती रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. आपण त्यांचे डोजियर्स भरून आपण त्यांना ट्रॅकिंग करणार आहे. त्याचबरोबर आपण आज जवळपास टू सिक्स्टी सेवन रेकॉर्डवरचे जे काही ऑफेंडर आहेत त्यांना आपण कॉल केले होते.
मागच्या काही दिवसांपासून पुण्यातल्या या गुंडांचा, या कुख्यात गुंडांचा राजकारण्यांशी संबंध असल्याचा संबंध असल्याच्या बातम्या वाय पसरत होत्या किंवा या गुंडांचं आणि राजकीय नेत्यांचे काही फोटो समाज माध्यमांवर प्रसारित होत असताना अमितेश कुमार यांनी ही जी ॲक्शन घेतली आहे ती महत्त्वाची मानली जाते. जसं मागच्या काही दिवसांपासून मी म्हटलं की या गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा पुण्यात वाढताना पाहायला मिळतंय. नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरलेली होती आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या गुन्हेगारांना आता सज्जड दम भरण्यात आला आहे. तसंच या ज्या हे जे गुंड असतात ते एरवी कुठेतरी लोकांना धमक्या देणं किंवा खून करणं, दरोडा टाकणं यामध्ये त्यांची एक मोठी त्यांना एक कॉन्फिडन्स असतो आणि ते लोकांना घाबरवताना पाहायला मिळतात. मात्र काल ही जी परेड काढण्यात आली यावेळी मात्र पोलिसांसमोर हे जे गुंड आहेत ते हात जोडून आणि मान खाली घालून होते. यामुळे ही व्हिडिओ सुद्धा कुठेतरी चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या सराईत गुन्हेगारांची यावेळी झाडाझडती घेण्यात आली. जवळपास पंधरा पुण्यातल्या टोळ्या आहेत आणि याशिवाय ज्या नवीन टोळ्या उभ्या राहत होता त्यातल्या सुद्धा गुंडांना पोलिसांनी यावेळी पोलीस आयुक्तालयात बोलावलं होतं आणि असा प्रकार पोल पुणे पोलीस आयुक्तालयात पहिल्यांदाच घडताना पाहायला मिळालं. त्याचबरोबर या प्रकरणात इत इतर कुठल्या प्रकरणात गुन्हेगारीमध्ये या गुन्हेगारांनी काही केलं असेल किंवा कुठल्या प्रकारच्या रील्स वगैरे बनवल्या असतील तर त्यावरून सुद्धा या गुन्हेगारांना दम भरण्यात आलेला आहे. त्यांना तशी तंबीच देण्यात आली आहे की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या रील्स बनवू नये की जेणेकरून या रील्समुळे नवीन पिढी किंवा लोकांमध्ये दहशत पसरेल, लोकां नवीन पिढीमध्ये चुकीचा संदेश जाईल असा कुठल्याही रील्स यांनी बनवू नये अशा सूचनासुद्धा यावेळी पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत. असा इशाराच पुणे पोलिसांकडून देण्यात आलेला आहे आणि असं जर झालं तर पुन्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारासुद्धा पोलिसांनी दिला.